हॅलो हॅलो हा नमस्कार साहेब काय नमस्कार ओके नाज्यावाल्यांच काय झालं काय म्हणले होते तुमच्याकडे तर उद्या उद्या म्हणलो त्यांना उद्या विजिट मारून ते करता येईल लोकांशी नीट बोलत ना जरा तुम्ही नाही ना त्यांना सांगितलं मी काल परत जा जरा हिडगे चाळी करू नका नाही ना सर मी त्यांना कालच बोललो की मी उद्या येणार बसले उगाच तुमचे म्हणजे अरे रावी करू नका तिथं नाही नाही अरे रावी फक्त एवढच आहे की त्यांना कालच सांगितलं की बाबा मी शनिवारी येतो असू द्या नीट बोलून सांगत जा ना नीटच बोललो त्यांना काही दुसरं काही बोललोच नाही त्यांना तुम्ही मलाच शिकवू लागल नीटच बोललो ना असं काय एवढे झाले काय अपेक्षित आहे आपल्याकडनं मला सांगा काय अपेक्षित आहे म्हणजे अरे तुला मी म्हणतो नीट बोलत जर तू मला शिकू लागला ला। नीटच बोला मी कसं बोलणार सांगा कसं बोलणार म्हणजे काय आता सांगता एकच तक्रार नाहीये शंभर तक्रारी आहेत तुमच्या त्याच्यातून एक फोनाला तेवढी उडी मारू लागला की तू हा मस्तीला येऊ नको तू तुला सांग नीट बोलत बोला चांगल्या शब्दात बोला सर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात मी तू सामान्य असं होऊ शकतो गोष्ट प्लीज कसं आहे तुम्ही तुम्ही पण माणूस आहात नागरिक आहात शासनाचे नागरिक आहे नागरिक गरीब प्लीज बोलू नका कमी जास्त बोलू नका सर प्लीज असं करू नका तू गरीब लोकांना नीट बोलत नाही मी तुम्हाला मी तुम्हाला विनंती करतो असं खाली बोलायचं नाही सर शेतकऱ्यांना नीट बोलतो आणि त्यांना सांगितलंय की होईल काम पण आता आराम करून त्यांना कोण कोण काय बोलायले मला कशाला बोलतो काय बोलायले मला तेच कळत नाही तुमचं काय म्हणणं आहे प्रायव्हेट प्रॅक्टिस करता लोकांच्या तक्रारी प्रॅक्टिस कोण करायले मग माझं नाव आहे मी काय करायला तुम्हाला असेल तर दाखवा प्रूफ दाखवा ना सर फायलिंग पैसे समजा ना आ? जे ज्या पद्धतीने काम चाललं तेच पद्धतीने काम चाललंय ना सर तुम्ही चालू नायचं आमदार आहेत तुझं नाही कि काही पण बोलायचं ना माझी बदली करून टाका सर प्लीज बदलीचं काय करतो तू लोकांना सेवा देतो आपल्या कार्यक्षेत्रात राहणार नाही मी कार्यक्षेत्रात नाही तुला चांगले लोक अंगावर घालून बदल सर माझं काय हेच नाही रोलच नाही मला काही नाही रे अपेक्षित तुला पहिल्यांदा बोलतोय कसं बोलायले लोकांना तू जसं बोलतो तसं तुला बोलू लागलो पागल लोकांना तुझ्या भाषेत बोलतो ना त्या भाषेत तुला बोलतोय मी मला कोणत्या भाषेत

पण माझ्याकडे गोष्टीला बाकी अरे वेळ काय तू घरी गप्पा मारत मजा करतो इथं काय लोकांना धाब्यावर धरतो तू येशील तेव्हा वाट बघायची त्यांनी तुझी काय तुम्हाला काय अपेक्षित आहे मी आता तिथे सेवा केला तुझं काय म्हणते तर नाही काय सेवा मग तू काय घरी जाऊन बसील का मला सांगा आताच्या आता काम करावं असं तुम्हाला वाटतं का तिथं जाऊन करायला पाहिजे मग करायला पाहिजे हातात माझं काम आहे ते काम झाल्यानंतर मी उद्या तिथं सांगितलं त्यांना उद्या येतो म्हणून अरे पण तुम्ही कामाच्या दिवसात घरी काय करता सांगायला तुम्हाला उद्या येतो म्हणून सांगितलं ना त्यांना तुला? का का? तुला आज सुट्टी आहे का ते सांग ना मला कशाची सुट्टी आहे मला सुट्टी नाही मी घरी काय करतो मग घरी काय करू लागलं मी घरी करायला या ऑफिसमध्ये तुम्हाला दिसता मी आहे ऑफिस मध्ये का नाही म्हणून आणि खोटे आरोप करणं टाळा सर प्लीज काही बोलतो फालतू तर तुझ्या भाषेवर कळत रे तू काय दर्जाचा अधिकारी आहे तू काय भाषेवर बोलतो ना कळत कळत का तुम्ही येऊन व्हा ऑफिस मध्ये मी ऑफिस मध्ये नसलो ना तर मला बोला मूर्ख कुठला हो काय पण बोलून काय तोंड खराब करू नका एकमेकांचं काय